हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आज मी शेंगदाणे आणि गुळाचे लाडू बनवणार आहे. तर चला मग वेळ न घालवता करूया सुरुवात. तर बघा, इथं मी अर्धा किलो शेंगाचं बी घेतलेलं आहे आणि त्यानंतर बघा तव तवा ठेवला आहे गॅसवर गरम करायला. तवा गरम झाला की त्याच्यावर ना शेंगाचं बी घालून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर छान असं शेंगाचं बी भाजून घ्यायचं आहे. आता शेंगाचं बी भाजतंय तोपर्यंत ना इकडं बघा मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. जेवढं शेंगाचं बी आहे तेवढंच गूळ घ्यायचं आहे आपल्याला. तर आता हे हा गूळ आहे ना मी अगोदर बारीक करून घेते, चाकून असं कापून घेते. तुम्ही ना याला खिसूनही घेऊ शकता, पण ना खिसून घेतल्यानं ना गूळ चिकट होतो आणि पाणी सुटल्यासारखं होतं, त्यामुळं असं चाकून कट करून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता आपला गूळ असा बारीक असा कना करून झालेला आहे आणि आपलं शेंगाचं बी ही छान असं भाजलेलं आहे, बघू शकता. तर आता गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि ह्या शेंगदाण्यावरलं ना पूर्णपणे ना ह्याच्यावरलं स साल काढून घ्यायची आहे. तर आता इथं शेंगाचं बी ही साल काढून झालेलं आहे आणि गुळी बारीक करून झालेला आहे. तर आता बघा इथं ना मी दोन वाट्यानं शेंगाचं बी घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता इथं मी दोन वाट्या शेंगाचं बी मिक्सरला बारीक करून घेते. तर आता हे थोडंसं बारीक झालं की याच्यामध्ये ना दोन वाट्या गूळ घालून घेणार आहे. तुम्ही गूळ आणि शेंगदाणे एकदाच वाटू शकता, पण ना दोन्ही एकत्र वाटलं की ना मध्ये शेंगाचं बी थोडंसं मोठं मोठं राहतं, त्यामुळं ना असं अगोदर शेंगाचं बी थोडंसं वाटून घ्यायचं, मग गूळ घालून घ्यायचा. तर बघा आता गूळ घालून झाल्यानंतर दोन्ही एकत्र ना मिक्सर बंचाल बंचाल करून छान असं ना वाटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता छान असं वाटलं गेलेलं आहे. तर ह्याला ना तुम्ही चा जर मोठं मोठं राहिलं असेल तर ना याला चाळूनही घेऊ शकता, पण लाडू आहेत त्यामुळं ना नाही चाळून घेतलं तरी छानच लागतात लाडू. तर बघा आता हे छान वाटून झाल्यानंतर आता याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. आता इथं मी बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर बघू शकता छान असं ना मोकळं मोकळं झालेलं आहे आपलं गोंद. आता काय करायचं आहे आपल्याला, आता असल्या मोकळ्या ह्याचे तर लाडू तर बनवता येणार नाहीत, त्यासाठी बघा थोडंसं ना पाण्याचा शिंतोडा देऊन ना छान असे ना लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्ही ना पाण्याऐवजी ना दूधही घालू शकता, पण दूध घातल्यानं काय होतं, लाडूला ना लवकर वास येतो आणि लवकर खराब होतात लाडू, त्यामुळं ना पाणी वापरायचं आहे. उगं थोडंसं पाणी घालायचं नकळत. तर बघा पाणी घालून झाल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं सारण. आणि ना बघू शकता आपण जसे नुकत्याचे किंवा रव्याचे लाडू बनवतो ना त्या पद्धतीनं ना गोल असे ना लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असे आपले गोल असे लाडू तयार झालेले आहेत. आणि हे लाडू कमीत कमी पंधरा दिवस आरामशीर टिकले जातात. अगदी साध्या आणि सिंपल पद्धतीनं तुम्ही कधीही मन केल्यावर खा बनवून खाऊ शकता. असे अगदी साधे सिंपल शेंगदाणे गुळाचे लाडू तयार आहेत. जर तुम्हाला साधी सिंपल रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब.